नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण पुन्हा एक थाळीची रेसिपी बघणार आहोत. या थाळीमध्ये आज आपण खानदेश स्पेशल खूप साऱ्या लेयर्समध्ये बट्टी, डाळ आणि घोटलेल्या वांग्याची झणझणीत भाजी बनवली आहे. तुमच्याकडे कोणी अचानक पाहुणे आले किंवा मग तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं आहे किंवा उपवास सोडवण्यासाठी सुद्धा तुम्ही ही खानदेश स्पेशल डाळ बट्टीची थाळी बनवू शकतात. तर या ठिकाणी मी दोन पद्धतीने तुम्हाला या बट्ट्या करून दाखवल्या आहे, जेणेकरून तुम्ही कुठलीही पद्धत वापरली तर बट्टीला खूप साऱ्या लेयर्स येतील.
करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी एका बाउलमध्ये आपल्याला रूम टेम्परेचरचं अर्धा कप इतकं पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला यामध्ये 1 चमचा चिरून घेतलेला गूळ टाकायचा आणि 1 चमचा कुटून घेतलेलं जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं असं कच्चं जिरं कुटून घ्या आणि मग टाका, त्याची चव जास्त वाढते. 1 चमचा मी ओवा हातावर क्रश करून टाकलेले आहे. आता हे मिश्रण चांगलं मिसळून घ्यायचं आहे. थोडंसं आपण रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत काय करूयात, कुकर लावून घेऊयात वरण भाताचा. त्यासाठी छोट्या भांड्यामध्ये मी 1 कप तुरीची डाळ आणि मोठ्या भांड्यामध्ये 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ या ठिकाणी भातासाठी घेऊ शकता. डाळ व तांदूळ आपल्याला स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि मग यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं. तर डाळ तांदळामध्ये नेहमी एक पेरं इतकं वरतीपर्यंत पाणी ठेवायचं, म्हणजे ते अगदी मऊसूत शिजतात. आता डाळीमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे, ज्यामुळे डाळ अगदी मऊसूत शिजते. आणि भातामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साजूक तूप टाकायचं. यामुळे भात तर मऊसूत शिजतोच, पण त्याची चव खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आता आपण एका कुकरमध्ये याला लावून घेणार आहोत. तर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्यामध्ये आधी भाताचं भांडं ठेवायचं आणि मग वरती डाळीचं भांडं ठेवायचं आहे. यावर आपण झाकण ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही यावेळेला यामध्ये बटाटेसुद्धा उकडवून घेऊ शकतात, पण मी आज बटाट्याची भाजी या ठिकाणी केलेली नाही आहे. झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. एकीकडे 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बघा आपलं जे पाण्याचं आपण मिश्रण बनवलेलं होतं त्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप आपल्याला यामध्ये बारीक रवा म्हणजे चिटोरी रवा टाकायचा आहे. आधी सुरुवातीला या पाण्यामध्ये हे मिक्स करायचं. आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला याचा गोळा मळायचा आहे. 1 चमचा आपण यामध्ये साजूक तूप टाकूयात, म्हणजे या बट्ट्यांना छान खुसखुशीत व्हायला मदत होते. आता मी याचा गोळा मळून घेते, तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोळा मळला गेला की आपल्याला याला अर्धा चमचा इतकं तेल लावून रेस्ट करायला ठेवायचं आहे. हे रेस्ट होतोय तोपर्यंत आपण झणझणीत अशी घोटली वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो वांगे कट करून घेतले आहे आणि मिठाच्या पाण्यात टाकले आहे. आता या ठिकाणी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि थोडीशी काड्यांसकट कोथिंबीर आणि या ठिकाणी मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हे वाटण आपण फोडणीसाठी, वरणाच्या फोडणीसाठी आणि भाजीसाठी सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे मी थोडंसं जास्त बनवलेलं आहे.
आता या मिरच्या मी तोडून घेतल्या आहे आणि आता पाणी न टाकता आपल्याला याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर ही घोटले वांगी भाजी आहे ना, तशी थोडी झणझणीत खायला खूप छान लागते. आता आपण ही कुकरमध्ये झटपट बनवणार आहोत. त्यासाठी काय करायचं, कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे त्यातला मी साधारण 2 ते 3 चमचे इतका हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचा ठेचा कमी जास्त करू शकतात. आता चांगला याला परतवून घ्यायचा आहे. यातला कच्चापणा जास्तोपर्यंत हा परतवला गेला की यामध्ये आपण थोडी कढीपत्त्याची पानं टाकली आहे, अजूनच स्वाद छान लागतो याचा. पाव चमचा मी यामध्ये हळद घातलेली आहे. आणि एकीकडे बघा मी पाणी गरम करत ठेवलं आहे. तर भाजीसाठी नेहमी असं गरम पाणी करत ठेवा, म्हणजे झटपट भाजी शिजते. आता कट करून घेतलेली वांगी यामध्ये टाकायची आणि 2-3 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायची आहे. तर माझी धना पावडर राहिली होती तर ती मी 1 चमचा इतकी टाकून घेतली आहे. नसेल तर स्किप केली तरीही चालेल. याला चांगलं परतवायचं आहे आणि साधारण 1 ते 1.5 कप इतकं मी यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही ही भाजी कढईमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकतात, पण कुकरमध्ये अगदी झटपट होते, त्यामुळे मी कुकरचा वापर केला आहे. याला एक उकळी आली की आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याच्या 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. एकीकडे वांग्याच्या भाजीच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बघा आपला इकडे कुकर छान पूर्णपणे गार झाला होता. त्यातली डाळ आपण काढून घोटून घेऊयात. आता कढईमध्ये ना 2 चमचे तेल घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही साजूक तूपसुद्धा घेऊ शकतात वरणासाठी. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि जो हिरव्या मिरचीचा ठेचा आपण करून घेतलेला आहे तो राहिलेला सर्व मी या ठिकाणी टाकला आहे. वरून मी एक हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. अगदी कच्चापणा जास्त तोपर्यंत आपण हे परतवूयात आणि थोडी पुन्हा कढीपत्त्याची पानं टाकायची. बऱ्याच घरांमध्ये कढीपत्ता हा बाजूला काढला जातो, त्यामुळे मी नेहमी ठेच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते, म्हणजे त्याचा स्वाद पण लागतो आणि पोटातसुद्धा कढीपत्ते जातात. एक टमॅटो टाकून तो चांगला शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. टमॅटो शिजण्यासाठी मी मीठ टाकलेलं होतं. आता पाव चमचा यामध्ये हळद टाकायची आणि शिजवून घेतलेल्या तुरीच्या डाळीचं वरण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. बघा चांगलं घोटून घ्यायचं आहे आणि मग गरम पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार. खानदेशात म्हणाल तर थोडं पातळ वरण हे केलं जातं, कारण हे बट्टीमध्ये काला मोडून खाल्लं जातं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घट्ट केलं ना तरीही चालेल. मी या ठिकाणी खूप घट्टही नाही खूप पातळही करणार नाही आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता चांगलं 10 मिनिटासाठी मंद आचेवर हे उकळत ठेवायचं आहे. एकीकडे आपलं वरण उकळतंय तोपर्यंत बघा आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि वांगेसुद्धा अगदी मऊसूद शिजले आहे. फक्त कुकरचं शिट्ट्या झाल्या ना पूर्ण वाफ निघाल्यावरच कुकरचं झाकण उघडा. हे बघा आता हे वांगं आहे ना शिजलेलं ते आपल्याला घोटून घ्यायचं आहे. यामध्ये ना मी थोडंसं गरम मसाला ॲड करणार आहे. गरम मसाला टाकणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण गरम मसाला घातला ना तर या भाजीची चव अजूनच छान लागते.
भाजी घोटली गेली की यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर आपली गरमागरम ही भाजीसुद्धा रेडी आहे. एक 5 मिनिटासाठी मंद आचेवर मी पुन्हा उकळत ठेवली आहे. हे बघा, असं मध्ये मध्ये आमच्या घरी चहा खूप चालतो. तुमच्या घरीसुद्धा असं स्वयंपाक करताना तुम्हाला चहा करावा लागतो का? मला कमेंट करून नक्की सांगा. एकीकडे बघा आपलं वरणसुद्धा पूर्णपणे उकळलेलं आहे. आता एका भांड्यात आहे ना मी 3 ते 4 ग्लास इतकं पाणी उकळत ठेवलं आहे. आता आपण बट्ट्या वाफवून घेणार आहोत. तर आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. चांगलं एखाद मिनिटासाठी पुन्हा तेल लावून मळून घ्यायचं आहे. यातून एक मोठा गोळा घ्यायचा आणि आता आपण रेग्युलर पोळी लाटतो ना त्याप्रमाणे याची पोळी लाटायची आहे. तर खूप पातळ पोळी न लाटता थोडीशी जाडसर ठेवायची ही पोळी. पीठ लावून आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. या आधीसुद्धा खूप साऱ्या थाळीच्या रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. तर आपल्या पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही सर्च करा. वरतून थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आणि गव्हाचं पीठ थोडंसं भुरभुरून आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा भुरभुरून टाकू शकतात. आता या पद्धतीने बघा आपल्याला याची घडी करून घ्यायची आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे आपल्याला याला असं मध्ये दुमडत जायचं आहे, म्हणजे ना याला छान लेयर्स येतात. मी तुम्हाला एकदा खालून दाखवते. हे बघा, असं हळूहळू आपल्याला हातावर गोल गोल फिरवत जायचं आहे आणि याचा असा गोल गोळा करायचा आहे आणि तेल लावलेल्या जाळीमध्ये आपल्याला हे ठेवत जायचं आहे. आता इथे मी छोटे छोटे 3 गोळे घेतले आहे कणकेचे, त्याच्या 3 पोळ्या मी लाटून घेतल्या आहे. पोळी लाटली गेली की वरतून साजूक तूप लावायचं, पुन्हा पीठ भुरभुरून टाकायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला 3 वेळा करायची आहे. पोळी ठेवायची, वरतून साजूक तूप आणि पीठ लावून घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा या बट्टींना खूप छान लेयर्स येतात. आता आपल्याला याला जसं आपली पुंगळी बनवतो ना तसं याचा एक रोल करत जायचा आहे. साईडची थोडीशी कडा मी कट करून टाकणार आहे, म्हणजे एकसारख्या दिसायला ह्या दिसतात. हे बघा, हाताने थोडंसं असं याला हलक्या हाताने प्रेस करत गोल गोल करून घ्यायचं आणि साईडचे बघा असं काढून टाकायचं आहे. आणि आता आपण हे सुद्धा वाफवण्यासाठी तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवायचं आहे. तर इथे सगळ्या बट्ट्या आपल्या लाटून रेडी झाल्या आहे आणि एकीकडे पाण्यालाही उकळी आली आहे. पाण्यावर हे बट्टी ठेवायचे मिश्रण आणि 20 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर ह्या वाफवून घ्यायच्या आहे. एक 20 मिनिटानंतर बघा असं यामध्ये चाकू असा टाकून बघायचा, तो क्लीन निघाला म्हणजे आपल्या बट्ट्या रेडी झाल्या आहे. फुलून तुम्ही बघू शकताय मस्त दुप्पट तयार झालेल्या आहे या. मी तुम्हाला कट करून दाखवते. थोडंसं रूम टेम्परेचरवर आल्या की मग ह्या कट करायच्या. खूप साऱ्या लेयर्स येतात. दुसरी पद्धतीची तुम्ही बघू शकताय बट्टी आपली मस्त लेयर्समध्ये तयार झाली आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तर मी इथे तेल गरम करून घेतलं आहे. हाय फ्लेमवर आता आपल्याला या तळून घ्यायच्या आहे. हवं तर तुम्ही साजूक तुपात किंवा डालडा तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकतात, पण मी इथे तेलामध्ये ह्या सगळ्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. तर तुम्ही सुद्धा अशी खानदेश स्पेशल डाळ बट्टी आणि त्यासोबत झणझणीत घोटलेलं वांग्याची भाजी करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.